पण मी ज्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, ज्या दिवशी श्री श्रीकृष्ण जयंती आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मदिवस आहे, अशा वेळेला दालमुंडी खात नाही हे आव्हाडांना माहिती पाहिजे. एकादशीला मटण खा, याला मटण खा, हे त्यांचे विचार आहेत ते. त्यांनी रामाला मांसाहारी बनवलं. काल माझ्या वाचनात आलं कोणीतरी त्यांना विठ्ठल बोललं. आता जो माणूस एकादशीला मटण खा सांगतो त्याला विठ्ठल कसं बोलायचं? आणि आगरी समाजाचं ते पेटंट आहे दालमुंडी. पण मी ज्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, ज्या दिवशी श्री श्रीकृष्ण जयंती आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मदिवस आहे, अशा वेळेला दालमुंडी खात नाही हे आव्हाडांना माहिती पाहिजे. त्यांचं असं म्हणणं की एकादशीला मटण खा, याला मटण खा, हे त्यांचे विचार आहेत ते. त्यांनी रामाला मांसाहारी बनवलं, श्रीकृष्ण जयंतीला आंदोलन केलं की मटण खाणार आम्ही, बऱ्याचशा लोकांनी मटण वाटलं वगैरे. ठीक आहे, तो त्यांचा भाग असेल, एका विशिष्ट समाजाला हे करण्यासाठी केला असेल. आता काल माझ्या वाचनात आलं कोणीतरी त्यांना विठ्ठल बोललं. आता जो माणूस एकादशीला मटण खा सांगतो त्याला विठ्ठल कसं बोलायचं? ते बोलणाऱ्याला, जे पण बोलणार आहेत त्यांना पण ती शरम पाहिजे ना. आणि महापालिकेने काय जी आर काढलेला की चिकन मटण ह्याची विक्री बंद राहील, तुम्हाला खायला बंदी नाही केलेली आहे, विक्री बंद राहील. कारण हे तिन्ही योग जुळून आले होते, त्यामुळे तुम्हाला खायला कोणी बंदी केली, तुम्ही कुठेही जाऊन खाऊ शकता, कसेही खाऊ शकता, त्यामुळे तो काय विषय नव्हता. परंतु ठीक आहे, राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि कोणाची तरी बाजू घेण्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे विधान, पण ते चुकीचं झालेलं आहे सर्व जनतेच्या वतीने आणि मला स्वतःला पण चुकीचं वाटतं की एवढे तीन तीन योगायोगा आले असताना एकाच दिवसाला एक दिवस नाही मटण खाल्लं तर आव्हाडांना काय होणार आहे? पण तो ह्यांनी बंद केलं आहे ना शिवसेना भाजपावाल्यांनी, तर मग त्याच्यावरती टीका करायची, हे एवढे त्यांना माहिती आहे. तर ठीक आहे, त्यांचे विचार आहेत, आमचे विचार वेगळे आहेत, आमचं हिंदुत्व वेगळे आहेत, त्यांचं हे वेगळं आहे.
दादा, आपलं असं म्हणणं आहे की शिवसेना आणि भाजपाच्या दबावात ऐकताना हे म्हणजे जे जी आर होता ते काढलेलं आहे असं?
नाही, दबाव नाही, असं शासनाने थोडं हे केलेलं होतं की हे तीन तीन योग येतात, ते ह्या दिवशी मटण चिकन वगैरे विक्री बंद ठेवावी असं. आता ते बऱ्याचशा महापालिकांनी हे केलं, त्याच्यामध्ये kalyan Dombivli पण आहे. नुसतंच kalyan डोंबिवलीमध्ये जबरदस्ती करायला तेवढे हे नाही ना प्रशासनाचे लोक किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे पण पदाधिकारी म्हणजे जे सरकार चालवतात, तसा तर भाग नाही आहे ना. त्यांनी सांगितलं की ह्या दिवशी हे तीन योग जुळून येतात, तर हे दुकानं बंद ठेवा, तुम्ही खा ना कुठे जाऊन, तुम्हाला कुठे काय, त्याच्यामध्ये शा शासनाचा काय दबाव वगैरे काहीच नाही.